नमस्कार मंडळी, मी सौ. शोभा Chandrashekhar Gangan आपणासमोर आज महिला दिनानिमित्त एक कविता सादर करीत आहे, जिचे नाव आहे सर्वोत्तम. या कवितेत माझ्या मनातील स्त्री कशी सफल झाली आहे आणि त्यासाठी तिने काय प्रयत्न केले आहेत हे दर्शविलेले आहे, ते आपण ऐकूया. कवितेचे नाव सर्वोत्तम. भीती. भीती चेटकिणीला चांगलेच चोपले, भीती चेटकिणीला चांगलेच चोपले आणि आळस गुंड्याला लाथाडून टाकले. क्रोध मत्सर डाकूंना पार पळवून लावले. बडबड्या किरकिऱ्या काकूंना हकलले. पुढे ऐका. संयम धैर्य काकांना घरी बोलावले. आत्मविश्वास बापाला डोक्यावर घेतले. शांती आईला हृदयी स्थान दिले. प्रेमा मावशीला आलिंगन दिले. अजून पहा. आनंद समाधान भावांना घरी बोलाविले. आनंद समाधान भावांना घरी बोलाविले. निरामयी बुद्धी नम्रता या भगिनींना कुरवाळले. तेजस श्रेयस सकस या बाळांना अंगीकारले. असे माझ्या देहाचे घर उत्तमांनी भरले. प्राणेश्वरांनी हे घर उत्तम सांभाळले. प्राणेश्वरांनी हे घर उत्तम सांभाळले. अशी संपन्न महिला म्हणून सक्षम झाले. असेच आपण सर्वोत्तम बनूया. मी म्हणूनच म्हणते, असेच आपण सर्वोत्तम बनूया, एकमेकींना आधार देऊया.
एकमेकींना आधार देऊया. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व महिला निरोगी कुशल राहोत हीच मनापासून सदिच्छा.